नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. तर ही सिक्रेट रेसिपीसाठी मला भरपूर जणांनी विचारले. अगदी लाख लाख दोन दोन लाख रुपये देऊन ही रेसिपी मला माणसं विचारत होती. पण मी ही रेसिपी कोणाला सांगितली नाही, कारण म्हटलं एवढे चांगले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत पहिली ही रेसिपी पोहोचवली पाहिजे. तर झाला असं, आम्ही बाजारात गेलेलो आणि आम्ही तिथून हा कोबी घेऊन आलो. आता कोबी आणल्यानंतर सर्वात मोठा विषय म्हणजे आता कोबीचं बनवायचं काय. खूप गंभीर विचार करून आम्ही ठरवलं की ह्याचं मंचुरियन बनवायचं का मोमोज बनवायचं. मग आम्ही मंचुरियन बनवायचं ठरवलं, कारण पटकन होणारी रेसिपी होती. मग काय घेतला कोबी, आडवा कापला, त्याला बारीक बारीक चिरून घेतला आणि एका टोपामध्ये टाकला. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि एक सिक्रेट मसाला टाकला आहे. हाच सिक्रेट मसाला जा की ह्याला चिकन 65 मसाला तुम्हाला कोणत्याही दुकानात अवेलेबल होईल. हा फक्त टाकायचा आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये मैदा टाकायचा आणि लसूण, मिरची आणि आले ह्याची पेस्ट टाकायची आहे. आणि हो, हे टाकत असताना आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. बघू शकता लसूण, मिरची आणि आल्याची पेस्ट मी इथे टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मळून घेताना तुम्ही जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, मध्यम असं तुम्हाला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. खरं सांगू का, ही रेसिपी करताना दारं खिडक्या बंद करा, कारण पूर्ण गल्लीमध्ये वास जाईल असं काय बनवू नका, नाहीतर माणसं म्हणतील मार्गशीर्ष चालू आहे आणि ह्यांनी काय चिकन 65 बनवायला सुरुवात केली का काय. मग कढईमध्ये असे बारीक बारीक अशा मंचुरियन सोडून घ्यायचे बघा. चांगलं दोन्ही साईडून भाजून घ्यायचं आहे, एकसारखं बारीक फ्लेम करून. लग्नाच्या अगोदर तसं ते फारसं मला स्वयंपाक येत नव्हता, पण आता भरपूर काही मी शिकली आहे. म्हणजे लग्नाच्या अगोदर हे जमत होतं मला नवीन नवीन रेसिपी, फक्त भाकरी आणि चपातीचा प्रॉब्लेम होत होता, पण आता अप्रतिम जेवण जमायला लागले असं मला वाटते. बाकी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. माझे भाची आणि भाची आलेले त्यांना तर भरपूर आवडली ही रेसिपी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.